नमस्कार, Food of my home's kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज बघा मी बनवली साबुदाणा खिचडी. म्हणजे ही खिचडी येणार सोमवारचा उपवास होता माझा, त्या दिवशी बनवली होती, पण व्हिडिओ आज टाकत आहे. म्हटलं महाशिवरात्री जवळ येत आहे तर एक साबुदाणा खिचडीचा व्हिडिओ बनव बनवूया. तर तुम्हाला सांगते, साबुदाणा खिचडी तर आपली कॉमनशीच आहे, आपण नेहमीच बनवत असतो आणि नेहमीच खात असतो, तुम्हाला सांगते. पण माहिती आहे का कसं असतं, आपण त्यामध्ये जे काही साहित्य घालतो ना ते सेमच घालतो, पण तरीसुद्धा आहे ना प्रत्येकाच्या हाताला चव मात्र वेगळी असते. म्हणजे आपल्याच घरात बघा, आपल्या आईने बनवलेली साबुदाणा खिचडी आणि आपण बनवलेली साबुदाणा खिचडी दोन्हीमध्ये चवीला फरक असतो. म्हणजे आपण साहित्य जरी सेमच टाकलं तरी. तर हे बघा इथे आहे ना मस्त साबुदाणा खिचडी बनवली होती, सोबत दहीसुद्धा होतं आणि <laughs> इथे मी आहे ना सिम्पलवाला आपला राजगिऱ्याचा शिरा बनवला होता. तर मी साबुदाणा खिचडी कशी बनवते ते तुम्हाला सांगते. तर इथे बघा मी मोठ्या वाटीने साबुदाणा घेतला वाटीभर, म्हणजे आपली नॉर्मल छोटी वाटी असते ना त्यापेक्षा ही वाटी मोठीच आहे. तर त्याला आहे ना आधी मी साबुदाणे आहे ना मस्त दोन ते तीन वेळा धुवून घेत असते, कारण त्याच्यामध्ये आहे ना धूळ असते, थोडाफार कचरासुद्धा असतो. त्यामुळे आहे ना ह्याच्यातलं हे जोपर्यंत असं भुरकं पाणी निघतं ना तोपर्यंत म्हणजे दोन तीन वेळा मी स्वच्छ धुवून घेत असते, म्हणजे त्यातलं सगळं स्वच्छ पाणी निघेपर्यंत. त्यानंतर बघा साबुदाणा कसा भिजवायचा मी सांगते. तर साबुदाण्यामध्ये आहे ना हे बघा सगळे साबुदाणे असे भिजेपर्यंत आणि थोडं असं वर पाणी आहे ना साबुदाण्यांच्या वर येईपर्यंत असं पाणी हे भिजत घालायचं. आणि साबुदाणा आहे ना शक्यतो मी रात्री भिजत घातला होता हा साबुदाणा, पण तुम्हा तुम्ही आहे ना असं तीन तासाआधी तरी कमीत कमी साबुदाणा भिजवायला घालायचा, म्हणजे साबुदाणा छान असं भिजून जातो. त्यानंतर बघा साबुदाण्यामध्ये घालण्यासाठी आहे ना इथे मी बटाटा घेतलाय, मोठ्या आकाराचा बटाटा आहे. तर बटाट्याच्या सालीमध्ये व्हिटॅमिन्स असतं, मी असं ऐकलंय, म्हणजे बरेच जण जे काही स्वयंपाक वगैरे बनवतात ना बटाटे वापरतात तर सालीचा उपयोग करतात, पण शक्यतो आहे ना साबुदाणा खिचडीला साली काढूनच घ्यायच्या. आणि इथे बघा हिरवी मिरचीसुद्धा मी सोबत कट करून घेतली होती. आणि त्यानंतर बघा बटाटा आहे ना मी इथे चिरून नाही घेतला. तुम्हाला सांगते ही खिसणी आहे ना बघा एका बाजूने जाडा खिस पडतो आणि एका बाजूने बारीक खिस पडतो. तर ज्या साईडने जाडा खिस पडतो ना त्या साईडने मी हा साबू सॉरी बटाटा आहे ना खिसून घेतला, कारण माहिती आहे बटाटा आपण चिरत बसलो तर एक तर वेळ जातो आणि मुख्य म्हणजे शिजायला वेळ लागतो. पण आपण जर ह्या मोठ्या खिसाकडून जर बटाट्याचा खिस पाडून घेतला ना तर तो पटकन साबुदाणा खिचडीमध्ये शिजून पण जातो आणि मिक्ससुद्धा होऊन जातो. त्याच्यामुळे वेळ पण वाचतो आणि गॅस पण थोडा वाचतो. तर इथे बघा मी साबुदाणा बनवण्यासाठी आहे ना कढईमध्ये तेल घातलं. तुम्ही तुपात बनवत असाल तर तुम्ही तूप घालू शकता. त्यानंतर बघा मी इथं जिरे घातले, म्हणजे आमच्याकडे उपवासाला जिरं खातात, तुमच्याकडे नसेल खात तर तुम्ही जिरं नका घालू, कारण बऱ्याच ठिकाणी आहे ना उपवासाला जिरे नाही खात, तर मी घातलंय. त्यानंतर बघा मी आपला इथं खिसलेला बटाटा घातला आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली. तर हा बटाट्याचा खीस आणि हिरवी मिरची ही थोडी तेलात परतून घ्यायची. तुम्हाला सांगते म्हणजे दोन मिनिटांमध्ये हा बटाट्याचा खीस मस्त मऊ शिजून जातो.
वेळ लागत नाही, त्याच्यामुळे साबुदाणा खिचडी बनवण्याचा आपला वेळ वाचतो. आणि इथे शेंगदाणा कूट बघा, हे शेंगदाणा कूट आहे ना जाडसर शेंगदाणा कूट आहे, एकदम पावडर फॉर्मवालं आपलं शेंगदाणा कूट नाही बनवलं मी. म्हणजे मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये हे शेंगदाणा कूट बनवायचं म्हणजे थोडं जाडं बनते. कारण माहिती आहे का, साबुदाणा खिचडीमध्ये जर आपण एकदम पावडर शेंगदाणा कूट वापरलं ना तर शेंगदाणा म्हणजे सॉरी साबुदाणा आहे ना थोडासा चिकट बनतो, त्याच्यामुळे आहे ना थोडं जाडसरच शेंगदाणा कूट वापरायचं. त्यानंतर बघा बटाटा तिकडे परतून झाला होता ना, तर त्याच्यामध्ये मी आपले सगळे भिजवलेले साबुदाणे घातले आणि ते छान असे मस्त मिक्स करून घेतले. त्यानंतर इथे बघा छोट्या वाटीने अर्धी वाटी मी इथं नारळाचा खीस घेतलाय. तुम्ही सुक्या नारळाचा घ्या किंवा ओल्या नारळाचा घ्या, नारळाचा खीस साबुदाणा खिचडीला घालायचा, खूप भारी त्यांनी टेस्ट लागते. म्हणजे दोन ते आपले डो दोन टीस्पून असतात ना छोटे, त्यांनी जरी दोन टीस्पून जरी घातला ना तरी चालते, खूप भारी लागते ह्यानी साबुदाणा खिचडी. त्यानंतर बघा ह्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घातलं आणि छान मस्त साबुदाणा परतून घेतला. त्यानंतर इथं बघा अर्धी वाटी आहे ना हे मलाईचं दही होतं, म्हणजे आंबट दही नव्हतं, फिक्कं असं दही होतं, जास्त आंबट नाही जास्त फिक्कं पण नाही, आणि मलाईवाला दही होतं. तर अर्धी वाटी मी हे दही याच्यामध्ये घातलं. ह्याने काय होते, साबुदाणा खिचडी एकदम मऊ होते आणि चव तर खूप भारी लागते याची, अप्रतिम चव लागते तुम्हाला सांगते. आणि मस्त हे मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर बघा ह्याच्यामध्ये हे जे आपलं शेंगदाणा कूट होतं ना ते शेंगदाणा कूट घातलं मी ह्याच्यामध्ये. शेंगदाणा कूट मी सालीसकटच वापरते शेंगदाण्यांच्या. आणि छान मस्त ही साबुदाणा खिचडी मिक्स करून घ्यायची. बघा अशी खूप खूप टेस्टी लागते आणि तुम्हाला सांगते एकदम मऊ साबुदाणा खिचडी बनते ही. त्यानंतर आपला सगळ्यात सोपा असा राजगिऱ्याचा शिरा उपवासाला, जो की दोन तीन मिनिटात बनून जातो. तर चमचाभर तूप घातलं इथे छोट्या पातेल्यामध्ये, त्यामध्ये मी वाटीभर आहे ना ह्या आपल्या रेडीमेड राजगिऱ्याच्या लाह्या असतात हा, भाजलेल्याच असतात, ह्याचं पॅकेट मिळते. तर ह्या लाह्या थोड्या परतून घेतल्या, त्यामध्ये लाह्या भिजेपर्यंतच दूध घातलं, जास्त दूध घातलं नाही बघा. त्यानंतर आहे ना ह्याच्यामध्ये मी थोडीशी साखर घातली आणि जी आपली वेलची असते ना वेलची मी अशीच फोडून ह्याच्यामध्ये घातली, काही पावडर बिवडर बनवलं नाही आणि सालीसकट ती वेलची फोडून ह्याच्यामध्ये टाकून दिली. आणि त्यानंतर तुम्हाला सांगते हा हे दूध पूर्ण आटेपर्यंत हा शिरा आहे ना असा शिजवून घ्यायचा. आणि तिकडे बघा साबुदाणा खिचडीसुद्धा शिजत आली होती, तर मी हे आहे ना एकदा मिक्स करून गॅस बंद केली. आणि एक सांगते, साबुदाणा खिचडी शिजवताना आहे ना त्याच्यावर झाकण ठेवायचं नाही, झाकण ठेवलं की साबुदाणा खिचडी चिकट बनते आणि अशीच ओपनच ती साबुदाणा खिचडी शिजवायची, फक्त अरत परत करत राहायची तिला. त्यानंतर बघा इकडे हा शिरा तूप सोडायला लागला ना मस्त की मग आपण गॅस बंद करायची, आपला शिरा शिजला आहे असं समजायचं. हा बघा खूप सिंपल आहे आणि खूपच पौष्टिक आहे हा आपला राजगिऱ्याचा शिरा. तर बघा साबुदाणा खिचडी सुद्धा बनवून झाली होती. तुम्हाला सांगते ह्याच्यात दही घातलं तरी सुद्धा ही बिलकुल काय स्टिकी नाही झाली, एकदम अशी फडफड मोकळी झाली आहे. तुम्हाला सांगते दाणेदार अशी साबुदाणा खिचडी आपली झाली आहे आणि खूप जास्त टेस्टी आहे. तर इथे बघा मस्त खिचडी तयार आहे आणि त्याच्यावरती मिरचा, इथे बघा आपलं राजगिऱ्याचा सगळ्यात सोपी असा शिरा. त्यानंतर आहे ना इथं दही, दह्यामध्ये मी चिमूटभर साखर घातली. मला आहे ना खिचडी म्हणा जेवण म्हणा त्याबरोबर थोडं तरी गोड काहीतरी पाहिजेच.
त्यामुळं मी इथं साबुदाणा खिचडी बनवली होती. आणि दहीसुद्धा मस्त असं ही साबुदाणा खिचडी ह्याच्यावरती आहे ना असं थोडंसं दही घालायचं आणि खायचं. ही बघा एकदम दाणेदार साबुदाणा खिचडी आहे, अजिबात म्हणजे स्टिकी नाही आहे. ह्याच्यामध्ये बघा थोडंसं दही घातलं मी साबुदाणा खिचडीमध्ये. हा साबुदाण्याचा एक घास आणि राजगिऱ्याचा शिऱ्याचा एक घास खावा. आणि प्लीज आता चॅनलला जाताना सबस्क्राईब करा, म्हणजे मला मोटिवेशन मिळेल. Thank you.